नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
दहावी बारावीनंतर करिअर पर्याय निवडताना अनेक विद्यार्थी व पालक भांबावलेले असतात. त्यांच्या अनेक प्रश्नांची उत्तरे एकाच ठिकाणी मिळावी या उद्देशाने रविवार तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन सेमिनार आयोजित करण्यात आला आहे. हा सेमिनार दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांना करिअर निवडताना योग्य मार्गदर्शन होण्यासाठी आयोजित करण्यात आला आहे. या कार्यशाळेचे प्रमुख वक्ते माननीय कमटम रवींद्र, B Tech, M B A, M I E G D M M, संचालक, विद्यार्थी मित्र ऑर्गनायझर आणि माननीय अशोक इंदापुरे, निमंत्रक, एस बी सी महासंघ असणार आहेत.
इंजिनिअरिंग असेल, फार्मसी असेल, हॉटेल मॅनेजमेंट असेल किंवा एम बी ए असेल, हे असे जे व्यावसायिक अभ्यासक्रम आहेत, या व्यव व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश परीक्षा, प्रवेश प्रक्रियेची पद्धत काय आहे आणि त्याला लागणारी किमान अर्हता काय आहे, या सगळ्याची माहिती आपण त्या सत्रात देणार आहोत. तसेच या कोर्सकरता लागणारी जी कागदपत्र आहेत, बऱ्याच वेळेला मी पाहतो की आपल्याला जर काही सवलती घ्यायच्या असतील तर त्याला काही कागदपत्राची पूर्तता करावी लागते. कित्येक वेळा पालकांना, विद्यार्थ्यांना त्याची माहिती नसते, त्यामुळं ऐनवेळी त्यांची धावपळ होते आणि कागदपत्र सादर केली म्हणून त्यांना प्रवेशापासून मुकावं लागतं. ही त्यांची गैरसोय टाळावी आणि सगळे विद्यार्थी आणि पालकांना आपल्या करिअरसाठी त्यांना विचारपूर्वक निर्णय घेता यावा याकरता आपण या सत्रामध्ये माहिती देणार आहे. विशेष म्हणजे आपल्या पूर्व भागातली मुलंही शेजारच्या पाजारच्या अनुकरण करून आपला प्रवेश घेतात, परंतु आपली स्वतःची आवड आणि आपली कुवत पाहून त्यांनी प्रवेश घेतला तर त्याला निश्चितच चांगल्या पद्धतीचं शिक्षण घेऊन त्याला चांगला रोजगार मिळवता येईल किंवा चांगलं स्थैर्य त्याच्या कुटुंबात, त्याच्या पुढच्या आयुष्यात त्याला निर्माण होऊ शकते. आवाहन आहे, आपण दहावी झाला असाल, बारावी झाला असाल किंवा ग्रॅज्युएशनमध्ये शिकत असाल, ग्रॅज्युएशन झाल्यानंतर सुद्धा काही पी जीच्या कोर्सेस आहेत, त्या पी जीच्या कोर्सेससाठी सुद्धा काही सवलती आहेत आणि काही त्याला एंट्रन्स एक्झामिनेशन्स आहेत.
कार्यशाळेचे पहिले सत्र सकाळी दहा ते बारा या वेळेत होणार आहे. या सत्रात विविध कोर्सेसची माहिती देण्यात येईल. मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी, हॉटेल मॅनेजमेंटसह इतर अनेक व्यावसायिक अभ्यासक्रमांच्या प्रवेश प्रक्रियेची संपूर्ण माहिती देण्यात येईल. तसेच ऑप्शन फॉर्म भरताना घ्यावयाची काळजी, लागणारी कागदपत्रे आणि विविध कोर्सेसच्या प्रीशिप स्कॉलरशिपबाबत माहिती दिली जाईल. दुसरे सत्र दुपारी दोन ते चार या वेळेत होणार आहे. या सत्रात स्पर्धा परीक्षा आणि रोजगारविषयक सेमिनार आयोजित करण्यात येईल. या कार्यशाळेत विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांची तयारी कशी करावी, कोणत्या परीक्षा देऊ शकता आणि विविध नोकरीच्या संधी याबद्दल माहिती दिली जाईल. ही कार्यशाळा पूर्व विभाग सार्वजनिक वाचनालय, कन्ना चौक, सोलापूर येथे आयोजित करण्यात आली आहे. या कार्यशाळेचे आयोजन पूर्व विभाग सार्वजनिक वाचनालय या संस्थेतर्फे करण्यात येत आहे. विद्यार्थ्यांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा आणि आपल्या करिअरला योग्य दिशा द्यावी असे आवाहन पूर्व विभाग सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष पांडुरंग दिड्डी, कार्यवाह अरविंद चिन्नी, सांस्कृतिक प्रमुख गीता सादुल मॅडम यांनी केले आहे.